शंकर शिंदे, गौतम लोखंडे,
घ्या उभा राहा, चला. बस खाली.
अंकुश सप्त पाटील, अंकुश सप्त पाटील पुढे या. यानंतर उत्कृष्ट गोरंडे यांना विनंती करतो की प्रस्तावित चालू करावं.
येत्या वीस तारखेला आपल्या इंदापूर विधानसभेची इंदापूर विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज जी सभेचं आयोजन केलेलं आहे त्या सभेच्या आपले उमेदवार साहेबांची ही निवडणूक सातवी आहे. ही साहेबांची निवडणूक सातवी आहे. तर आपल्यावर आपल्या गावावर एक ठपका आहे. सगळ्यांच्या साक्षीने सांगतोय साहेब, हे तर सगळ्याच समाजाची माणसं आहेत. गोराण्याचे आहेत, देवकराचे आहेत, कऱ्याचे आहेत, रेणकेचे आहेत, शिंदे आहेत, लोखंडे आहेत, जाधव आहेत, सगळ्या समाज सगळ्याच्या वतीने सांगतोय की येत्या वीस तारखेला आपल्या गावावर अतिशय वेगळा दृष्टिकोन झालेला आहे, ते आपल्या सर्वांना पुसून काढायचा आहे. तर आपण सर्वांनी मिळून एक जीवानी एक दिलानी येत्या वीस तारखेला कळाशीतून कमीत कमी दीडशे ते लोकांचा लीड घेऊन आपण साहेबाला विजयाच्या ह्याच्यात वाटेकरी होऊ. आणि विकास झाला विकास झाला म्हणतात, विकास साहेब ही पेवर ब्लॉक ताईच्या फंडातलं, ही लाईट ताईच्या फंडातली, उद्घाटन करतात आमदार, आमदाराची ग्रेट खासदारापेक्षा मोठी झाली. आता आमच्या हायस्कूलला पवार साहेबांच्या फंडात वीस लाख रुपये. आता आपल्या पाठीमागे आदरणीय पवार साहेबांचा आशीर्वाद आहे. आपल्या काय दोन नंबर धंद्यात होता तरी आपल्या सर्वांवर जबाबदारी येत्या वीस तारखेला आपण सर्वांनी मिळून एक दिलानी काम करून साहेबाच्या एकच सांगतो, जर विजयाच्या ह्याला आपण कमी पडलो तर परत साहेबाकडे कुणी जायचं नाही. विजय हा शंभर टक्के आपला आहे. हा, एवढं बोलून मी माझं प्रस्ताव संपवतो. जय हिंद.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते विजयरावजी कोलते साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं मी हार्दिक असं स्वागत करतो.
या- यानंतर विजयराव चौधरी यांनी मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
सर्वप्रथम मला या ठिकाणी या गावामध्ये बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आदरणीय साहेब तुमचा आभार मानतो. या गावामध्ये पाच वर्षापूर्वी मी आलो होतो. आरडे साहेब, ही इलेक्शन अतिशय वेगळे आहे माझ्या मित्रांनो. आज या ठिकाणी तरुण वर्ग आहे, सगळे सिनियर मंडळी, बरेच लोक सगळे या ठिकाणी गावातले बसलेले. आपण सगळे इंदापूर तालुक्यामध्ये फिरत असता. ही इलेक्शन का महत्वाची आहे? कारण या इलेक्शन मध्ये या महाराष्ट्रामध्ये कोणत्या विचाराचं सरकार बांधणार आहे ही इलेक्शन ठरवणारी ही निवडणूक आहे. या इंदापूर तालुक्यामध्ये बरेच नेते फिरत आहेत. आता गुलाबी गँगची टीम पूर्ण या इंदापूर तालुक्यात फिरत आहे. गुलाबी गँगचे आमदार सुद्धा पातळी सोडून भाषण करत आहे. परंतु त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, आदरणीय साहेबांनी ज्या साहेबांनी तुम्हाला आशीर्वाद दिला, ज्या साहेबांनी तुम्हाला साथ दिली, त्या साहेबांमुळेच आपण आमदार झाला, मंत्री झाला, अनेक खाते मिळाले आपल्याला, वैभवशाली आपलं जीवन झालं. परंतु आज या ठिकाणी मला सांगायचंय की ज्या साहेबांनी तुम्हाला एवढं सगळं दिलं त्या साहेबांना आपण त्यांच्या पडत्या काळामध्ये सोडून गेला. लोकसभेला आदरणीय सुप्रियाताईंना जातीवादी पक्ष भाजप, माझा आरोप आहे जातीवादी पक्ष आहे, कारण जेव्हापासून भाजप सरकारमध्ये आलेले आहे तेव्हापासून गावागावामध्ये शहरामध्ये आणि पूर्ण देशामध्ये एक जातीवादीचं विष या ठिकाणी राजकारणामध्ये पेरण्याचं काम या पक्षाने केलेलं आहे. आणि ही जातीवादी शक्ती रोखण्यासाठी आदरणीय शरद पवार साहेबांनी महाविकास आघाडी सरकारची म्हणजे महाविकास आघाडीची स्थापना केली आणि तीन पक्ष एकत्र करून या ठिकाणी आज या पक्षाला रोखण्याचं काम या ठिकाणी करत आहे. आज या लढाईमध्ये साहेबांना सोडून गेलेले सगळे चाळीस आमदार आज कशा प्रकारे सोडून गेले? भुजबळ साहेबांचं काही दिवसापूर्वी भाषण झालं बघा. भुजबळ साहेब भाषणामध्ये म्हणले, आम्ही जर साहेबांना सोडून गेलो नसतो तर कदाचित आमच्यावरती ईडीच्या रेड झाल्या असत्या, सीबीआयच्या रेड झाल्या असत्या. आणि ह्या रेडच्या भीतीने रेडी होऊ नये, यांच्यावरती कारवाई होऊ नये, यांना जेलला जायला आशीर्वादाने हे सगळं घासून इलेक्शन अजिबात नाही,
साहेबांचंच गाव आहे,
घासून इलेक्शन अजिबात नाही.
साहेबांचंच गाव आहे ही कळाशी.
कारण चार नंबरला तुतारीवरती मत, तुतारीवरती बटन दाबून सर्वांनी हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना भरघोस मतांनी निवडून द्यावे. आणि सर्वांनी उद्या सतरा अठरा तारखेला आदरणीय साहेबांची सभा आहे. करतो.
यानंतर आमच्या आमचे मार्गदर्शक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष महाराजाजी पाटील साहेब यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करा.
वीस तारखेला आपल्या इंदापूरची विधानसभेची जी निवडणूक आहे ते या निवडणुकीतील आपले उमेदवार आपणा सर्वांचे नेते आदरणीय हर्षवर्धनजी पाटील त्यांच्या प्रचारासाठी आलेले आमचे नेते आदरणीय विजयरावजी कोलते साहेब, त्याबरोबर अशोकभाऊ गोगरे, विजय शिंदे, अमोल भिशे, सुभाष भोसले, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष शिंदे, आप्पा कैलासप्पा देवकर, या कळाशी पंचक्रोशीतील पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनींनो, गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही नसाल पण आम्ही सर्वांनी एक उमेदवार निवडून दिला आणि गेल्या दहा वर्षाच्या उमेदवाराचं काम आपण सर्वांनी पाहिले. विकास काय करायचा, फक्त रस्त्याचा कामं केली आणि रस्त्याच्या कामातून मोठ्या प्रमाणामध्ये मलिदा गोळा करण्याचं काम त्या विद्यमान आमदारांनी केलं. ज्यावेळेस त्यांना आदरणीय साहेबांनी भवानीनगर कारखान्याचे चेअरमन केलं, जिल्हा परिषदेचं अध्यक्ष केलं, जिल्हा बँकेचं चेअरमन केलं, त्यांच्या काळामध्ये भवानीनगर कारखान्याची परिस्थिती काय झाली हे आपण सर्वांनी पाहिली. आणि इतरच्या बाबतीमध्ये आपण पाहतो की पीडीसी बँकेमध्ये प्रत्येक आठवड्याची बँकेतून व्हायचं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कळाशी गावावर रस्ता मी केलाय. बहुतेक आता योगायोग नाही पुढं त्या रस्त्याची क्वालिटी बघा आणि पाठीमागच्या रस्त्याची क्वालिटी बघा. तर मला सुद्धा त्या मलिद्यातून सोडलं नाही. बोलते साहेब, मी सुद्धा बावीस रुपये कमिशन दिलं, मी पक्षाचा तालुका अध्यक्ष. आणि मी साहेबांना सांगितलं, गेल्या एक पाच दोन महिन्यामध्ये बसलो होतो, साहेबांना म्हटलं साहेब माझ्याकडून सुद्धा बावीस लाख रुपये कमिशन घेतलं. साहेब तुझ्याकडून कमिशन घेतलं, म्हणलं मला सुद्धा सोडलं नाही. आपण गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये एका पत्रकारांनी क्लिप केली, शिंदे म्हणून गरगुड्याकडचा रस्ता होता, त्या रस्त्याची अशी परिस्थिती की ती रस्ता कुत्र्याने उकारला आणि ती सुद्धा क्लिप मी साहेबांना दाखवली. कोण साहेब म्हणलं इंदापूर तालुक्याची रस्त्याची कामं झाली तर साहेब म्हणजे आपण ह्या पद्धतीने झाली. आणि भाऊ आम्ही लोकसभेच्या अगोदर ज्यावेळेस फिरत होतो, आपण शकतो मला वाटते पाटला आपण गाडीत होतो, आपण लासूर मधून घुसलो याला निघालो श्रीरामासला, त्या रस्ता दीड वर्षापूर्वी झालेला रस्ता भाऊ एवढं खड्डे आहेत रस्त्याला. तर ताईला म्हणजे ताई रस्ता दीड वर्षापूर्वी झाला, काय म्हणतो दीड वर्षापूर्वी रस्ता झालाय. मग ताईच्या समोरच त्या डेप्युटीने सूर्य साहेबांना फोन लावला आणि स्पीकर ओपन केला. म्हणजे साहेब हा रस्ता कधी झालाय हो? ते म्हणजे का हो काय नाही सहज आम्हाला एक माहिती मिळाली म्हणून एक दीड एक वर्ष झाले. आणखी फोन कट केला. मग बघा म्हणजे दीड वर्ष रस्त्याच्या कामाची पद्धत काय आहे. त्या मंत्रिमंडळाच्या काळामध्ये त्यांना पाच सहा खाती मिळाली. त्या खात्यामध्ये दुग्ध विकास मंत्री त्यांच्याकडे होतं, इतर काही फॉरेस्टचं खातं होतं. भाऊ सुद्धा वीस वर्ष मंत्री होते. कितीतरी लोकांची घरं पाडण्यास त्यांच्या काळामध्ये झाली. त्याच्या अगोदर फॉरेस्ट होतच की इंदापूरला त्यांची घरं पण होती. पण भाऊच्या काळामध्ये भाऊनी सर्वांना सहकार्य करायचे काम केलं. आणि दुग्ध विकास मंत्री असताना एखादी गावची गाव विरोधात चाललेली, कारण त्याला माहिती ह्याला मलिदा मिळालं बाकीच्यांचं काय. गावची गाव विरोधात चाललेली, कारण त्याला माहिती ह्याला मलिदा मिळालं बाकीच्यांचं काय. त्यामुळं इंदापूर तालुक्यामध्ये फार मोठा ह्या उद्रेक झालेला आहे. भाऊच्या काळामध्ये भाऊ वीस वर्ष मंत्री होते, आम्ही त्यांच्या विरोधात होतो कोणते साहेब वीस वर्ष. म्हणून आम्हाला कधी ह्या व्यक्तीकडून त्रास झाला नाही. ज्यांना आम्ही आमदार केलं त्याच व्यक्तीकडून आम्हाला काय झाला. गेल्या सात महिने मी शिवसेनेत गेलो, मी ताईला सांगायचो, दादाला सांगायचो, दादा म्हणायचे तुम्ही तर आमदाराच्या विरोधात तक्रार, तुम्ही तर मंत्र्याच्या विरोधात तक्रार. अहो दादा पाक माटुळ केलं म्हणजे पक्षाचं इथं खाली. आणि मग ताईंना मी पाच पंचवीस वेळा सांगितलं, ताईंना वाटायचं हे आमदार आहे, ताई म्हणे तुला काय करायचं, मी आहे ना तुझ्या बरोबर. अशी परिस्थिती शेवटी आम्ही वैतागून वैतागून सात महिने शिवसेनेत काढली. आणि त्या दिवशी पक्ष फुटला, ताईंचा फोन आला, भाऊ मीच गेलो मुंबईला. <laughs> आणि ताई म्हणल्या महापुरा आजपासून माझ्या बरोबर आहे. म्हणून आजपासून नाही आतापासून. फक्त ताईला आम्ही गेले गेले हात जोडलं. ताई म्हणलं आम्ही किती वेळा, भाऊ साक्षी झाले, किती वेळा सांगत ताई उठल्यानंतर झालं पुढचा शब्द बोलायचा नाही, फक्त आजपासून माझ्या. म्हणलं ताई आजपासून नाही आतापासून तुमच्या बरोबर आहे. आमचं तुमचं पवार कुटुंबाचं कुणाचंच काय नाही, फक्त आमचं ह्या भरणे जी इमानदारी गावोगाव दोन गट तयार केले.
ज्यांनी इमानदारीने दहा पंधरा वर्ष त्यांचं काम केलं त्यांना त्रास देण्यासाठी त्या प्रत्येक गावामध्ये दुसरा गट तयार केला, त्याच्यामार्फत त्यांना त्रास देण्याचं काम केलं, की गावागावात भांडण लावण्याचं काम केलं, गावागावात जातीवाद पेटवण्याचं काम केलं. असल्या निष्क्रिय आमदाराला उद्याला आपल्याला वीस तारखेला घरी बसवायचं आणि ही जबाबदारी तुमची आमची सर्वांची. तरी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो की उद्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून भाऊंना एवढ्या विक्रमी मताने निवडून द्यायचे की गेल्या दोन वेळेसला हे विद्यमान आमदार ज्या मताने निवडून आले त्यांचं व्याजा सुद्धा आपल्याला वसूल करायचं. त्यामुळे चाळीस हजारापेक्षा जास्त मताने भाऊंचा विजय निश्चित आहे. आणि त्यामुळे आपण सर्वांनी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करावा अशी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. यानंतर आमचे नेते विजयरावजी कोलते साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
आपले उमेदवार लक्ष आहे, राज्यात ज्यांचं नाव आहे हर्षवर्धन भाऊ, त्यांच्या प्रचारासाठी उपस्थित असणारे आमजी कोल्हे, विजयराव शिंदे, अशोकराव घोगरे, महारुद्र पाटील, कालिदास आप्पा, गावातली स्वप्नील सावंत, गावातील सगळे वडीलधारी बंधू आणि सहकारी मित्रांनो, मी मी तुमच्यासारखाच भाऊंचा खूप जवळचा हितचिंतक आहे. भाऊ कुठल्याही पक्षात गेले, भाऊची अडचण झाली, भाऊला पद मिळालं, पण भाऊंशी बोलल्याशिवाय मला करमत नव्हतं. म्हणजे भाऊंचा मी फॅन एवढं सांगायला काही हरकत नाही. आणि शेवटी त्यांच्याकडे पाहिल्यावर त्या पक्षाची उंची, भाऊ नुसते उंच नाही, भाऊंची विचाराची उंची सुद्धा मोठी आहे. आपोआपच एक श्रीमंती प्राप्त होते. भाऊ जिथं जातील तिथं बोलतील, त्यांच्याबरोबर फोटो काढावा, त्यांच्याशी चर्चा करावी. आणि मगाशी महारुद्रांनी सांगितलं तसं की ते कुणाला त्रास न देणारे आहेत. त्यांनी राजकारणामध्ये विरोधात गेले की कसा त्रास होतो ते आपण पाहतो. मी तर नेहमी सांगतो की या देशाच्या निवडणुकीचा, मोदी शहा त्यांच्या निवडणुकीचा, त्यांच्या जाण्याचा आणि महाविकास आघाडीने सत्तेत असा एक मोठा संदर्भ राजकीय भविष्यकारांनी निर्माण केलेला आहे. शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आपल्याला ते दिल्लीत नको आहे. चारशे पार म्हणणारे दोनशे चाळीस पर्यंत आले, दोन कोबडे घेऊन वाटचाल करतात. कदाचित त्या कोबड्या केव्हाही कधीही काढण्याची हिंमत आपले नेते आदरणीय पवार साहेबांच्या मध्ये आहे, योग्य वेळी ते घडेल. परंतु भविष्यकारांनी असं म्हटलंय, सत्यपाल मलिक नावाचे भाऊ राज्यपाल, त्यांनी भाषण केलं महाविकास आघाडीत येऊन, ते जम्मू काश्मीरचे होते, तीनशे सत्तर कलमाला विरोध केला, त्यांना काढून टाकलं. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही महाविकास आघाडीचं सरकार जर या राज्यात आणलं तर मोदी आणि शहा यांना पायउतार व्हावं लागेल, या स्वरूपाचा आपल्या निवडणुकीची संदर्भ आहे, त्याची आठवण ठेवून आपल्याला वाटचाल करावी लागेल. आणि योग असा आहे, भाऊ मला आता विचारत होते, आम्ही थोडं फिरतो, पेपर वाचतो, वर्तमानपत्रात पाहतोय, महाविकास आघाडीची प्रचंड हवा, प्रचंड साहेबांच्याबद्दलचं प्रेम, उद्धवजींचा पक्ष फोडून घेतल्याबद्दलची सहानुभूती, आणि नाही म्हटलं तरी एका संकटाच्या काळात झोकून देऊन काम करणारे राहुलजी, प्रियांका, सोनियाजी यांचा एक वेगळा दबदबा सगळ्या देशाच्या राजकारणात निर्माण होतोय. आणि त्याचा परिणाम भाऊंच्या सारखे लोक उभे राहिल्यानंतर निवडून यायला काही अडचणीचा आहे असं मला थोडं वाटत नाही. मी अनेक ठिकाणी फिरतो जातो, कार्यकर्त्यातला उत्साह, कालिदास बाप्पा छोटे छोटे का होईना सभागृह गच्च भरतंय, तरुण मुलं जमतात, आनंद व्यक्त करतात, टीका टिप्पणीपेक्षा आपल्या भाऊंना कशी मदत करायची याचा विचार करतात. ही गोष्ट खूप चांगली आहे. मी आदरणीय भाऊ खासदार असल्यापासून माझ्या या कुटुंबाचा परिचय आहे. दृष्टी असली पाहिजे. आमदार तर काय रस्ता केला, तो खराब झाला, त्याचं कमिशन खाल्लं, ते काही नवं नाही. भाऊंच्याकडे ते नाहीच आहे ना, भाऊंच्याकडे त्याच्या पलीकडची दृष्टी आहे. राजकारणातला आमदार कशासाठी निवडून राहिलं, त्यांनी मेडिकल कॉलेज करावं, त्यांनी इंजिनिअरिंग करावं, फार्मसी करावं, डिग्री चांगली करावी, चांगलं छान बाजार नेण्यासाठी प्रक्रिया उद्योग करावी. डाळिंबाचं केंद्र केले, आंतरराष्ट्रीय दर्जाचं केंद्र केले भाऊ डाळिंबाचं. या डाळिंबाचं भगवा डाळिंब सुपर भगवा विद्यापीठाची निर्मिती याला परदेशातल्या पर्यंत पोहोचवण्याचे जे दृष्टिकोन आहे, मला असं वाटतं तो आहे. आमदार होणे म्हणजे ह्या सगळ्या गडबडी करण्यासाठी नव्हे, तालुक्यामध्ये नवं काय देणार आहात तुम्ही? मुलांना काम देणे, रोजगार हमी देणे, चांगले काम चालवणे, तरुण मुलं निवडून राजकारणामध्ये त्यांना घेऊन जाणे, सलोखा निर्माण केले, शांतता निर्माण केली, पोलीस स्टेशनची भानगड तालुक्यात राहणार नाही याची काळजी घेणे, महिलांना तरुणांना कसला त्रास होणार नाही. आणि मला असं वाटतं हे सगळे गुण आणि या सगळ्या गरजा भागवण्यासाठी भाऊ आपले गरजेचे आहेत. मी भाऊ जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आला, भाऊंना एक मी फोन केला आणि तुम्हाला आता सांगेन की योगायोग असा चांगला आहे की महाविकास आघाडीचं सरकार येते, भाऊ निवडून येतात आणि या जिल्ह्याला एक चांगला पालकमंत्री मिळेल एवढंच मी हा निरोप पवार साहेबांचा, सुप्रियाताईचा हा निरोप घेऊन मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे. एवढीच मी आपल्याला विनंती करतो आणि भाऊंना शुभेच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद.
यानंतर आपणा सर्वांचे नेते आणि उमेदवार हर्षवर्धनजी पाटील साहेब यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
आजच्या प्रचार सभेच्या बैठकीसाठी आलेले आमचे जुने सहकारी आणि ज्यांनी आणि आम्ही पुणे जिल्हा परिषदमध्ये ते अध्यक्ष असताना आणि मी सदस्य असताना.
केलं ते आज मुद्दामून आपल्या भावना व्यक्त करण्याकरता, आपला पाठिंबा देण्याकरता आणि एक बळ वाढवण्याकरता आज ते इतक्या दूर सासवडवरून आपल्या इथं आले. मला वाटतं एकदा आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी अशोक भाऊ गोगरे, महारुद्र पाटील, अमोल पिसे, कालिदास अप्पा, शिवसेनेचे संपर्क प्रमुख निधी शिंदे, विजयरावजी शिंदे, सुभाष भोसले, प्रवीण देवकर, मंगेश डोंगरे, आमचे दास पाटील, सचिन जाधव, इथं उपस्थित असलेले सुभाष काळे, निलेश, सगळे सगळे उपस्थित. हा, बरं झालं, माझं काम सोपं गेलं. पत्रकार आणि मोठ्या संख्येने जमलेले सर्व ग्रामस्थ, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, वेळ कमी, अजून मला शेवटची सभा घोलपवाडीला जायचंय, त्यामुळे धावता दौरा आहे. पण आज कळाशी गावामध्ये आल्यानंतर गावात आम्ही मोटरसायकलची रॅली काढली आणि घराघरामधल्या महिला अगदी रांगोळी काढून हात टाकून ऑप्शन करण्यापर्यंत हा जो उत्साह पाहायला मिळाला, यावरूनच या भागातलं मतदान हे आदरणीय पवार साहेबांच्या विचाराच्या उमेदवाराला हे झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. मित्रांनो, वीस तारखेला आपल्याला तुतारी वाजवणारा जो माणूस आहे हा महाराष्ट्रामध्ये सत्तांतर करणारा माणूस आहे आणि सत्तांतर झाल्यानंतर ज्यावेळेस राजभवनला महाविकास आघाडीची शपथविधी होईल त्यावेळेस तुतारी वाजवून त्याचं स्वागत होणार. म्हणजे विजयरावजी चिन्ह सुद्धा आपल्याला असा, त्यामुळे तुतारी वाजवणाऱ्या मधला माणूस महत्वाचा आहे आणि तो माणूस म्हणजे समोर बसलेला आमचा माणूस आहे. आणि मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून हा बदल हा झाल्याशिवाय राहणार नाही. गेल्या दहा वर्षामध्ये ज्याचा उल्लेख महारुद्र पाटलांनी केला, ठीक आहे, लोकांना वाटलं बदल करावा, हा बदल चांगला असावा, कदाचित पहिल्यापेक्षा नवीन चांगला असेल, अशा काही गोष्टींनी कदाचित त्यांनी बदल केला असेल.
पण काय झालं आपल्या तालुक्यामध्ये या दहा वर्षामध्ये? कोणता नवीन प्रकल्प आला का? कोणता एखादा उद्योगधंदा आला का? कुणाला एखादी नोकरी मिळाली का? कुठला एखादा प्रकल्प आणून काय रोजगार निर्माण झाली का? एखादी शैक्षणिक संस्था काढली का? एखादी सहकारी संस्था काढली का? केलं काय दहा वर्षामध्ये? या दहा वर्षामध्ये एकच काम झालं, काढला नाही. म्हणजे तुमचं काय म्हणजे तुमचं काय ज्या पवार साहेबांनी तुम्हाला जे दोन उमेदवार का माझ्याबरोबर राहिले, या दोघांना पवार साहेबांनी गेल्या तीस वर्षामध्ये काय द्यायचं राहिले? महारुद्र पाटील म्हणल्याप्रमाणे परिषद दिली, कारखाना दिला. अहो आदर्श का विजयराव कोलते त्यांना जिल्हा परिषद अध्यक्षपद दिलं एक्क्याण्णव ब्याण्णव साली, आता त्याला बेचाळीस वर्ष झाली, बरोबर आहे, बत्तीस वर्ष. या बत्तीस वर्षामध्ये निष्ठा कशी असती, निष्ठा कशी असती जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष म्हणून शिका इथं बसले. तुम्हाला दिल्यानंतर दोन तुम्हाला दिल्यानंतर दोन आमदारकी, राज्यमंत्री पद, सहा खाती, पालकमंत्री, व्यवसाय करण्याकरता एजन्सी दिल्या. गेला पवार साहेबांना केली पवार साहेबांची गद्दारी. या दोन उमेदवारांनी पवार साहेबांची गद्दारी केलेली आहे. ज्यांनी पवार साहेबांची गद्दारी केली त्याला या विधानसभेच्या निवडणुकीला आपण एकही मत देता कामा नये आणि त्यांची जागा दाखवण्याचं काम आपण करायचं. आता आमच्याकडची बी काय होती लोक, त्यांना बी सगळं दिलं आम्ही, ठराविक होती सगळी नाही, त्यांनाही मोठमोठी पदं दिली, वीस वीस वर्ष मान सन्मान दिला, तालुक्यामध्ये यांच्या ओळखी करून दिल्या, सगळे अधिकार दिले. आणि माझ्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर या लोकांनी पवार साहेबाला सोडलं, आम्हाला सोडलं, महाविकास आघाडीला सोडलं आणि ह्या स्टेजवरून उठून त्या स्टेजवर गेले. त्यातले तर काय महाभाग असे होते की आमच्यावर प्रचार करत होते. प्रचाराची सभा संपली ना, आम्ही गाडीत बसले, आम्ही दुसऱ्या गावाला गेलो आणि दुसऱ्या स्टेजवर गेलो. ही काय लोक बघत नाहीत का? एक नेता आला निमगावला, म्हणला आता हर्षवर्धन पाटलाकडे काय राहिले? माझ्याकडे काहीच राहिलेलं नाही, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, दहा वर्ष माझ्याकडे कुठलं पद नाही.
दहा वर्ष आम्ही कुठलेही पद नसताना करतोय. आम्ही विरोधी वॉल वॉल कंपाऊंड पासून सगळं दुसऱ्या ह्यांच्या बगल पक्षांना सांगतो. हे सगळं जर चित्र बघितलं आपण तर फक्त सत्यातनं पैसा आणि पैशातून सत्ता आणि ठराविक माणसांची घरं भरण्याचं काम मित्रांनो ह्या माणसाने केलेलं आहे. आणि म्हणून आता आपल्याला बदल हा करावाच लागणार आहे. हा, ते स्वतःच, दुसऱ्याचं नाही. आता विजयराव म्हणल्याप्रमाणे राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार हे शंभर टक्के येणारच आहे. आता तुम्हाला आम्ही एक पंचसूत्रीचा एक पॅम्पलेट दिले, मिळालं ना तुम्हाला आता? त्याच्यात त्याच्या पाच गोष्टी आहेत की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्याला निवडणूक आयोगाने स्टे दिला, नोव्हेंबर पर्यंत पंधराशे रुपये दिले. म्हणजे लोकसभे जात निहाय जनगणना करण्याची भूमिका, पन्नास टक्के आरक्षण जे कायद्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला दिलेलं त्याला कुठलाही धक्का न लावता समाजामध्ये आरक्षण देण्याच्या संदर्भातली भूमिका सुद्धा ही महाविकास आघाडीची असणार आहे. कर्जबाजारीमुळं, गारपिटीमुळं, शेतमालाला दर नसल्यामुळं शेतकरी आमचा कर्जबाजारी झालेला आहे आणि त्याचं तीन लाख रुपये करतात, त्याला पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहन अनुदान, मग युवकांना बेरोजगारीचा भत्ता चार हजार रुपयाचा, पंचवीस लाखाचं मेडिकलचं पॅकेज औषधासहित, हे सगळं कोण करणार आहे? महाविकास आघाडी, पवार साहेब करणार आहेत. आणि म्हणून आता त्यांचा कार्यक्रम आता बाद झाला. आता फार फसवाफसवी झाली, एक देव शिल्लक राहिला शपथा घेऊन घेऊन घेऊन. आता सगळ्या देवाची एक बैठक झाली, ते म्हणजे आता आपणच निर्णय घेऊ म्हणले. आणि म्हणून मी जास्त वेळ मित्रांनो आपला काही घेणार नाही. उद्या अकरा तारखेला पवार साहेबांची सांगता सभा दुपारी एक वाजता इंदापूरला. ती सभा आपल्याला अशी करायची की ताकदीनं जेवढा मतदार आपल्या विचारात आहे तेवढा इंदापूरला आला पाहिजे. या नाही ताकदीने या सगळीजण. आणि अशी एक सभा आपण करून दाखवू की पवार साहेबांच्या ज्या सत्तर सभा या विधानसभेच्या निवडणुकाला झालेल्या आहेत त्याच्यात विक्रमी रेकॉर्ड ब्रेक सभा ही आपल्याला इंदापूरची मित्रांनो करायचं आणि सांगता कोणाचा करायचा आहे? गद्दारांचा सांगता करायचा आहे आणि प्रामाणिक आणि निष्ठावान माणसांच्या नवीन विकासाच्या कामाची सुरुवात करायची, त्यासाठी आपली उद्याची ती सभा आहे. आणि म्हणून मी आपला जास्त वेळ घेणार नाही. कळाशी आणि या सगळ्या पंचक्रोशीमध्ये कायमच आपला रोजचा संबंध आहे, कायमच आपण या- मी तर इथला खातेदार आहे, त्यामुळे आता माझ्याच गावातून काय तुम्हाला जास्त सांगायचं होय गेले, त्यामुळे त्याची अजिबात चिंता करू नका. आता ह्या डेमो आहे बघा, असा असे दोन मशीन्स येतात बघा, आणि इथं चार नंबरला माझं नाव आहे. आणि आता इलेक्शन कमिशनने एक नवा नियम केलेला आहे, उमेदवाराचा फोटो सुद्धा येतोय. तसा काही एवढा वाईट फोटो नाही माझा, आपण बघू शकता. पण त्याच्या पुढं तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं जे चिन्ह आहे त्याच्यासमोर आपण जर या पद्धतीने बटन दाबलं तर या ठिकाणी आपलं मतदान झालं असं आपण समजायचं. आणि बटन दाबून आवाज आल्यानंतर तेवीस तारखेला विजयाचा चौकार आपल्याला मारायचा आहे. आणि त्यासाठी आपण सर्वजण तयारी करा. आपण काय दोन नंबरची माणसं नाही बरं, आपलं नाव चार नंबरला आहे. त्यामुळं मी अधिक काय आपला वेळ घेणार नाही. आपण सर्वांनी घाळ न राहता, गाफील न राहता एक एक मत आपलं महत्वाचं आहे, त्या दृष्टीने आपण प्रयत्न करा. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. आपल्या सगळ्यांचा आभार मानतो, खास करून विजयरावांचा आभार मानतो. बैठक संपल्याचे जाहीर करतो. धन्यवाद.